पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूरमध्ये जाहीर सभा होणार आहे. दुपारी एक वाजता ही सभा होईल. त्यानंतर संध्याकाळी चार वाजता मोदी सोलापूरमध्ये सभा घेतील, तर संध्याकाळी साडेसहा वाजता मोदी पुणे दौऱ्यावर असणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेसाठी पुण्यात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पुणे पोलिसांसह केंद्रीय सुरक्षा दलाचे अधिकारी देखील पुण्यात दाखल झालेत. विशेष शाखा, गुन्हे शाखेची पथकं, वाहतूक पोलीस, श्वान पथक, बॉम्बशोधक पथक बंदोबस्तासाठी हजर राहणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या प्रचार सभेचा आजही धडाका पाहायला मिळतोय. एकनाथ शिंदे यांची बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यात आज सभा होणार आहे. तसंच दर्यापूरमध्येही मुख्यमंत्री शिंदेंची सभा पार पडेल. महायुतीचे उमेदवार अभिजित अडसूळ यांच्या प्रचारासाठी शिंदे सभेचं आयोजित करण्यात आलंय. देवेंद्रजी फडणवीसांची आज डहाणू आणि रिसोडमध्ये सभा होणार आहे. डहाणूचे उमेदवार विनोद मेंढांसाठी फडणवीस सभा घेत आहेत. सकाळी साडे अकरा वाजता ही सभा होईल, तर संध्याकाळी कोळशेवाडीमध्ये फडणवीस सभा घेतील. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज मुंबईमध्ये असणार आहेत. मुंबईत अमित शहा यांच्या दोन प्रचार सभा पार पडतील. घाटकोपर कांदिवलीमध्ये अमित शहांची जाहीर सभा पार पडेल. शरद पवार आज नाशिक दौऱ्यावर आहेत. एकाच दिवशी ते सहा जाहीर सभा घेणार आहेत. सकाळी साडेदहा वाजता कळवणमध्ये त्यांची पहिली सभा पार पडेल, तर त्यानंतर दिंडोरी, निफाड, येवला, कोपरगाव आणि नाशिक पूर्व मतदारसंघात शरद पवारांची सभा होणार आहे.
लक्ष्मी योजना
काँग्रेस नेते राहुल गांधी आज महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत.
तीन हजार रुपए हर महिला के बैंक अकाउंट में हर महीने
बुलढाण्यातील चिखलीत काँग्रेस उमेदवार राहुल बोंद्रे आणि खामगावचे उमेदवार राणा दिलीप सानंदा यांच्यासाठी प्रचार सभा घेणार आहेत. तर गोंदिया विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार गोपाल अग्रवाल यांच्या प्रचारासाठी राहुल गांधी सभा घेतील.
इंडिया गठबंधन की सरकार डालने जा रही है। हर महीने।
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. दुपारी दोन वाजता योगी अकोल्यामध्ये सभा घेतील, तर साडेतीन वाजता अमरावती आणि संध्याकाळी सहा वाजता नागपूरमध्ये योगींची सभा पार पडेल. आदित्य ठाकरे आज मुंबईतील माहीममध्ये अमित ठाकरेंच्या विरोधात सभा घेणार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार महेश सावंत यांच्या प्रचारासाठी पोर्तुगीज चर्चजवळ सभेचं आयोजन करण्यात आलंय. या सभेत आदित्य ठाकरे काय बोलणार याकडे लक्ष असणार आहे. कल्याण पश्चिमेतील भाजपचे बंडखोर उमेदवार वरुण पाटील यांनी शिवसेनेला पाठिंबा दिलाय. अपक्ष उमेदवारी अर्ज भरल्यानंतर भाजपकडून पाटील यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली होती. मात्र माजी मंत्री केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या मध्यस्थीनंतर वरुण पाटलांनी विश्वनाथ भोईर यांना पाठिंबा दिलाय. तिसऱ्या आघाडीच्या बीड आणि गेवराई येथील उमेदवारांच्या प्रचारासाठी संभाजीराजे छत्रपती आज प्रचार सभा घेणार आहेत. बीड शहरामध्ये कुंडलिका खांडे यांचा प्रचार सभेला ते संबोधित करतील, तर गेवराई येथील पूजा मोरे यांचा ते प्रचार करणार आहेत. बीडच्या आष्टीमधील निवडणूक रंगात आलेली आहे. उमेदवारांकडून आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. सुरेश धस खोटं आश्वासन देतात, अशा लबाड माणसापासून सावध राहा, अशी टीका अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांनी केली आहे.
म्हैसाळ सिंचन योजना बारामाही करणं हे ध्येय असून यापुढे त्यासाठी प्रयत्न असतील असा विश्वास मिरजमध्ये भाजपचे उमेदवार आणि कामगार मंत्री सुरेश खाडेंनी व्यक्त केलाय. मिरजमधील मालगाव या ठिकाणी प्रचारादरम्यान ते बोलत होते. मुरबाड मतदारसंघात निवडणूक प्रचारात जेसीबीची क्रेज वाढली आहे. जेसीबीतून पुष्पवृष्टी करत उमेदवारांचं स्वागत केलं जात आहे. विशेष करून ग्रामीण भागात उमेदवारांच्या स्वागतासाठी जेसीबीचा मोठ्या प्रमाणात वापर होतोय. मुंबईतल्या मालाडमधील सभेतून देवेंद्र फडणवीस यांनी असदुद्दीन ओवैसींवर टीकास्त्र डागलंय. सुनलो ओवैसी, आम्ही पाकिस्तानमध्ये तिरंगा फडकवू असं फडणवीस म्हणाले. यावेळी फडणवीस यांनी मवियावरही टीका केली. ओवैसी तुम्ही हैदराबादेत राहा, इथं तुमचं काहीही काम नसल्याचं फडणवीस म्हणाले. आता भाजपला श्वान बनवायची वेळ आली असं म्हणत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाजपवर टीका केली आहे. अकोल्यात काँग्रेसचे उमेदवार साजिद खान पठाण यांच्या प्रचार सभेत पटोलेंनी भाजपवर निशाणा साधलाय. फडणवीस स्वतःला देवभाव देवभाव देवाभाऊपासून आता देव करून घेतील असा टोला त्यांनी लगावलाय. शिवसेनेचे कोकण युवा सेना प्रमुख विकास गोगावले यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. विरोधक प्रत्येक निवडणुकीत चिन्ह आणि पक्ष बदलतात, मात्र भरत गोगावले दोन हजार नऊ पासून एकाच धनुष्य चिन्हावर लढतायत, मग सांगा गद्दार कोण असा सवाल विकास गोगावले यांनी केलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या साकोली मतदारसंघात त्यांच्या प्रचाराची धुरा त्यांच्या पत्नी मंगला पटोले यांनी सांभाळली आहे. मतदारसंघातील प्रत्येक व्यक्ती आमचं कुटुंब आहे असल्या त्यामुळे सगळेच जण नाना पटोलेंचा प्रचार करत आहेत असा विश्वास मंगला पटोले यांनी व्यक्त केला आहे. बीडच्या केज शहरात मनसेचे उमेदवार रमेश गालफाडे यांनी शक्ती प्रदर्शन केलंय. शहरात पदयात्रा काढत त्यांनी मतदारांशी संवाद साधला. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळाली. मवियाकडून उमेदवारी न मिळाल्यानं रमेश यांनी मनसेमध्ये प्रवेश करत तिकीट मिळवलंय. दक्षिण सोलापूर मतदारसंघात सर्वच पक्षांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. आता पक्ष उमेदवारही मागे नसून गावभेटी आणि कॉर्नर सभांवर भर दिला जातोय. अपक्ष उमेदवार सोमनाथ वैद्य हे सुद्धा आपला प्रचार करतायत. मी आमदार झाल्यास जनताच मालक असणार असं वक्तव्य वैद्य यांनी केलंय. पालघरच्या बोईसरमध्ये तिरंगी लढत आहे. तिन्ही उमेदवारांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील घरोघरी जाऊन प्रचार करतायत. आपण थेट जनतेशी जनतेशी संवाद साधणार, प्रचार सभा घेणारे फक्त टीव्हीवर दिसतात, मात्र ते जनतेशी संवाद साधत नाही असा खोचक टोला राजेश पाटील यांनी राजकीय नेत्यांना लगावलाय. पिंपरी चिंचवडमध्ये पीएमआरडीए कडून सदनिकांच्या अर्जासाठी तीस नोव्हेंबर पर्यंतची मुदतवाढ देण्यात आली आहे. नागरिकांना आवश्यक कागदपत्र मिळण्यास वेळ लागत असल्यानं मुदतवाढ देण्यात आली आहे. पीएमआरडीएच्या गृह प्रकल्पाअंतर्गत एकूण एक हजार तीनशे सदतीस सदनिका उपलब्ध आहेत. या सदनिकांसाठी एकतीस डिसेंबरला अंतिम मुदत सोडत काढली जाणार आहे.
चंद्रपूरमधील बल्लारपूर मतदारसंघात भाजप उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारासाठी भाजप नेते रवी किशन उपस्थित होते. महाराष्ट्रात महायुतीला मोठ्या संख्येनं निवडून द्या असं आवाहन रवी किशन यांनी उपस्थितांना केलंय.
सुधीर भाऊ आगे बढ़ो.
नांदगाव मनमाड मतदारसंघातील अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांनी मनमाड शहरातून प्रचार रॅली काढली. हे रॅलीत त्यांच्या पत्नी शेफाली भुजबळही उपस्थित होत्या. दरम्यान समीर भुजबळ यांनी दुकानदार, भाजी विक्रेत्यांशी संवाद साधला. यावेळी एका कांदा विक्रेत्याला त्यांनी कांदा काय भावानं विकला जातो असा प्रश्नही केलाय. महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे उमेदवार छत्रपती संभाजीराजे हे जळगावमध्ये प्रचार दौऱ्यावर होते. त्यांनी जामोदमधील डावरी वस्ती एका आदिवासी पाड्याला भेट देत आदिवासी बांधवांशी संवाद साधला. पारंपरिक आदिवासी बालनृत्यावर काही काळ ठेकाही धरला. तसंच त्यांनी आदिवासी पाड्यावर मुक्कामही केलाय. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूरमध्ये शिवसेनेचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे थेट रुग्णालयातून मतदारसंघात प्रचार करताना दिसले. पुढे अँब्युलन्स हाताला सलाईन आणि व्हीलचेअरवर बसून कांबळे अनोखा प्रचार करताना पाहायला मिळाले. मुख्यमंत्र्यांची सभा रद्द झाल्यावर रक्तदाब वाढल्यानं त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. माकपचे माजी आमदार नरसय्या आडम यांच्या घरावर काल रात्री दगडफेक झाली आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांनी दगडफेक केल्याचा आरोप नरसय्या आडम यांनी केलाय. दगडफेक करणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सध्या नरसय्या आडम मवियातून बंडखोरी करत माकपकडून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले. नवी मुंबईच्या नेरूळमधून एका बिल्डरच्या घरातून तब्बल दोन कोटी साठ लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे. निवडणुकीच्या काळात इतकी मोठी रक्कम बिल्डरच्या घरातून जप्त करण्यात आली. नेरूळ पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. पिंपरी पोलिसांनी तीन पिस्तुलांसह जिवंत काडतुसं बाळगणाऱ्या दोघांना अटक केली आहे. जुन्या मुंबई पुणे महामार्गावरील खराळवाडी येथून दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. पोलिसांनी सापळा रचत आरोपींना अटक केली आहे. पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्यासाठी आलेल्या दोन तडीपार आरोपींसह चौघांना अटक करण्यात आली आहे. तर दोन जण पळून जाण्यात यशस्वी झालेत. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकानं ही कारवाई केली. या प्रकरणी आरोपींकडून दोन पिस्तूल, नायलॉन दोरी, मिरची पावडर, मोबाईलसह स्क्रू ड्रायव्हर असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कुलाबा देवनार कांदिवलीमधील हवेची गुणवत्ता खालावली आहे. हवेत धुलीकणाचं प्रमाण वाढलंय. हवेचा गुणवत्ता निर्देशांक दोनशे सदतीस वर पोहोचलाय. त्यामुळे काही दिवसांपासून मुंबईतील हवा मध्यम श्रेणीत नोंद होतीये. मुंबईत गुलाबी थंडीची चाहूल लागली आहे. वाढत्या तापमानामुळे मुंबईकर हैराण झाले होते. मात्र आता तापमानात घट झाली आहे. गेल्या दो तीन ते चार दिवसांपासून मुंबईतील किमान तापमानामध्ये अधूनमधून घट होताना दिसतीये. कल्याण ठाण्यातही काही दिवसांपासून तापमानाचा पारा खाली आलाय.